नमस्कार विद्यार्थ्यांनो, आपण अंकगणिती श्रेणी हे प्रकरण पाहत आहोत. मागील मागील दोन व्हिडिओमध्ये आपण क्रमिका अंकगणिती श्रेणी आहे की नाही ते ओळखायला शिकलो. त्यातीलच काही उदाहरणं आहेत, जे प्रॉब्लेम आहे ते आपण इथं सॉल्व्ह करू. त्यातील एक उदाहरण म्हणजे वजा दहा, वजा सहा, वजा दोन आणि दोन ही एक क्रमिका आपल्यासमोर दिलेली आहे. तर ही क्रमिका अंकगणिती श्रेणी आहे की नाही ते कशी ओळखायची ते आपण या उदाहरणाद्वारे पाहूया. बघा, याच्यामध्ये चार पदे दिलेली आहेत, वजा दहा, वजा सहा, वजा दोन आणि दोन. त्याच्यामध्ये पहिलं पद कोणतं आहे तर वजा दहा. मग हे आपण मांडून घेऊया. टी वन बरोबर किती आहे? वजा दहा. टी टू बरोबर किती दिलंय? वजा सहा. टी टू बरोबर वजा सहा. टी थ्री बरोबर किती दिले? वजा दोन. आणि टी फोर बरोबर किती दिले? दोन. तर बघा, आपल्याला पहिला ऋण धन याचे जर रूल्स माहीत अस माहीत असतील तर ही क्रमिका आपल्याला पटकन अंकगणिती श्रेणी आहे की नाही ते ओळखता येईल. तर त्या ऋण धनचं काय रूल्स आहेत ते बघूया. ते म्हणजे वजा वजा अधिक, अधिक वजा, अधिक वजा वजा, वजा अधिक वजा आणि अधिक अधिक अधिक. हे जे चार रूल्स आहेत, हे चार रूल्स जर आपल्याला माहीत असेल तर कोणतीही वजाची गणित येऊ दे ते आपल्याला गणित पटकन सॉल्व्ह करता येईल. तर आपण ही पुढील गणित बघूया. तर टी टू मधून आपल्याला काय करायचं आहे? टी वन वजा करायचं आहे. टी टू वजा T one, sorry T two वजा टी वन. टी टू किती आहे? वजा सहा वजा टी वन किती आहे? वजा दहा. वजा सहा मधून आपल्याला काय करायचं आहे? वजा दहा वजा करायचा आहे. तर वजा वजा काय झालं? अधिक, म्हणजे वजा सहा अधिक दहा. मग इथं वजा अधिक काय होतंय आपलं? वजा होतंय. वजा अधिक वजा, म्हणून इथं दहा मधून सहा वजा करायचं. दहातून सहा गेले किती आले उत्तर? चार. मोठ्या संख्येचे चिन्ह कोणतं आहे? अधिक, म्हणून उत्तर काय आलं? अधिक मध्ये आलं. अधिक आपल्याला दिला तरीही चालतो चिन्ह, नाही तर चालतो. तर आपण पुढचं घेऊया टी थ्री वजा टी टू. बघा टी थ्री किती आहे? वजा दोन वजा टी टू किती आहे? वजा सहा. मगाच्या सारखंच वजा वजा काय झालं? अधिक झालं. वजा दोन अधिक सहा. बघा सहा मधून दोन वजा करायचं, सात मधनं दोन गेले किती आलं? चार. मोठ्या संख्येचं चिन्ह कोणतं आहे? अधिक आहे, म्हणून उत्तर सुद्धा काय झालं? अधिक. बघा हे दोन्हीही जे अंतर दिले, दोन्ही मधील जे डिफरन्स दिले आहे टी टू वजा टी वन याच्यामधील जो डिफरन्स आणि टी थ्री वजा टी टू याच्यामधील जो डिफरन्स आहे तो डिफरन्स काय आहे? सारखा आहे, स्थिर आहे. म्हणजेच डी बरोबर किती आलं? चार. हा कसा आहे? स्थिर आहे. डी बरोबर चार हा काय आहे? स्थिर आहे. कसा आहे? स्थिर. सामान्य फरक बरोबर फरक बरोबर चार हा काय आहे? स्थिर आहे. कसा आहे हा? स्थिर आहे. म्हणून ही क्रमिका कशी आहे? अंकगणिती श्रेणी आहे. कशी आहे ती? अंकगणिती श्रेणी. अशा प्रकारे हे उदाहरण आपण सॉल्व्ह करू शकतो. समजलं विद्यार्थ्यांना? चला तर आपण पुढील उदाहरण पाहू. चला पुढील उदाहरण आपण पाहूया. शून्य पॉईंट तीन, शून्य पॉईंट तेहतीस, शून्य पॉईंट तीनशे तेहतीस ही क्रमिका आपण अंकगणिती श्रेणी आहे की नाही ते आपण उदाहरणाद्वारे पाहू. चला तर मग दिलेली पदे आपण पहिला सुरुवातीला मांडून घेऊ. टी वन बरोबर किती आहे? तर पहिलं पद किती आहे? शून्य पॉईंट तीन. दुसरा पद किती आहे? टी टू बरोबर शून्य पॉईंट तेहतीस आणि तिसरं पद किती आहे? शून्य पॉईंट तीनशे तेहतीस. तर आपण याच्यामधला डिफरन्स काढू, हम्म? फरक किती आहे ते बघू. टी टू वजा टी वन बरोबर टी टू किती दिलाय? शून्य पॉईंट तेहतीस वजा शून्य पॉईंट तीन. किती आलं उत्तर? तर तीन मधून तीन गेला, हे तीन आहे तसं आलं.
हां, तीन मधून तीन गेलं शून्य, पॉइंट, पॉइंटच्या ठिकाणी पॉइंट, शून्य मधनं शून्य गेलं शून्य, किती आलं उत्तर? शून्य पॉईंट शून्य तीन. बघा हे कसं केलं तर बघा पहिले सुरुवातीला मांडून घ्यायचं शून्य पॉईंट तेहतीस वजा शून्य पॉईंट तीन, शून्यच्या खाली शून्य, पॉईंटच्या खाली पॉईंट तीन. बघा तीन मधून इथं काहीच नाही म्हणजे इथं किती आहे? शून्य आहे. तीन मधून शून्य गेलं किती आलं उत्तर? तीन. तीन मधनं तीन गेलं किती आलं? शून्य. पॉईंटच्या खाली पॉईंट, शून्य मधनं शून्य, शून्य मधनं शून्य गेलं शून्य आलं. उत्तर बघा बरोबर आहे काय? शून्य पॉईंट शून्य तीन. त्याचप्रमाणे टी थ्री वजा टी टू, टी थ्री किती आहे? शून्य पॉईंट तीनशे तेहतीस, तीनशे तेहतीस वजा शून्य पॉईंट तेहतीस. बघा मग याच्यासारखंच करायचं, तीन मधून तीन गेलं तीन, तीन मधून तीन गेलं शून्य, तीन मधून तीन गेलं शून्य, पॉईंटच्या ठिकाणी पॉईंट शून्य, शून्य पॉईंट शून्य पॉईंट शून्य शून्य तीन. बघा याचा डिफरन्स काय आला? शून्य पॉईंट शून्य तीन. आणि टी थ्री वजा टी टू चा डिफरन्स काय आला? शून्य पॉईंट शून्य शून्य तीन. हा स्थिर आहे का? तर नाही. म्हणून सामान्य फरक सामान्य फरक स्थिर नाही, स्थिर नाही, म्हणून ही क्रमिका अंकगणिती श्रेणी नाही, म्हणून ही क्रमिका अंकगणिती श्रेणी नाही, अंकगणिती श्रेणी नाही, श्रेणी नाही. चला तर मग यापुढील तिसरं उदाहरण आपण पाहू. हा, प्रश्न क्रमांक तीन आपण पाहू. व क्रमिका कोणती दिली बघा, वजा एक छेद पाच, वजा एक छेद पाच, वजा एक छेद पाच ही क्रमिका आपण पाहू. तर बघा यामध्ये पहिले पद काय दिले बघा, टी वन बरोबर वजा एक छेद पाच, दुसरे पद टी टू बरोबर वजा एक छेद पाच, तिसरे पद टी थ्री बरोबर वजा एक छेद पाच. तर याच्यामध्ये आपण डिफरन्स बघूया. टी टू वजा टी वन बरोबर वजा एक छेद पाच वजा वजा एक छेद पाच बरोबर वजा एक छेद पाच मधून वजा एक छेद पाच गेलं, उत्तर किती आलं? शून्य. तसंच टी थ्री वजा एक छेद पाच, टी थ्री वजा टी टू, टी थ्री वजा टी टू बरोबर टी थ्री किती दिलाय? वजा एक छेद पाच वजा वजा एक छेद पाच बरोबर उत्तर वजा एक छेद पाच मधून वजा एक छेद पाच गेलं, उत्तर किती आलं? शून्य. म्हणून सामान्य फरक किती आला? शून्य. सामान्य फरक शून्य बरोबर शून्य हा स्थिर आहे, हा स्थिर आहे. म्हणून ही क्रमिका म्हणून ही क्रमिका म्हणून ही क्रमिका कशी आहे? अंकगणिती श्रेणी आहे. चला, हे इथं उदाहरण संपलं. चला तर चला तर मग पुढे उर्वरित उदाहरणे म्हणजेच पहिल्या पद व सामान्य फरक, पहिले पद व सामान्य फरक यांच्यावरून अंकगणिती श्रेणी कशी तयार करायची ते आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहू. Thank you.